बिझनेसमध्ये पहिला नियम असा आहे, if you don't carry your visiting card means you are not interested in your business. जेव्हा कोणी तुम्हाला भेटेल आणि तुमचं इंट्रोडक्शन केल्यानंतर तुम्ही तुमचं नाव आणि तुमच्या कंपनीचं जर नाव सांगत नसाल तर याचा अर्थ तुम्ही जबरदस्तीने तो बिझनेस करताय.
येस.
आलं लक्षात? त्या वस्तूची तुम्हाला आवड पाहिजे. तुम्ही केक विकत असाल, तुम्ही चॉकलेट विकत असाल, गोळी विकत असाल, कार विकत असाल, you should be known by your profession, not by your name. जसं की मला लोक Namdevrao Jadhav ह्या नावाने कमी ओळखतात, पण शिवाय the management गुरु या पुस्तकाचा कोणतरी मोठा माणूस लेखक आहे असं ते मला ओळखतात. तर your deed, तुमचं काम, तुमचं प्रोडक्ट ही तुमची ओळख पाहिजे. म्हणजे टाटाचा आता कोण अध्यक्ष आहे हे लोकांना इंटरेस्ट नसतो, पण टाटा ब्रँडमध्ये इंटरेस्ट असतो.
ब्रँडमध्ये.
तर you should be known by your product, you should be known by your brand. आणि ते ब्रँड बनवण्यासाठी तुम्हाला जाईल तिकडे स्वतःबद्दल बोललं पाहिजे, इतरांना कळलं पाहिजे.
नमस्कार.
बरं, म्हणजे आपण कसं करतो, सूर्य उगवला की प्रकाश पडतोच की नाही, चंद्र उगवला प्रकाश पडतोच की नाही, वारा असेल तर हवा येतेच की नाही. तसं तुम्ही जाताल तिकडं, एक तर तुमची हवा झाली पाहिजे, एक तर तुमचा प्रकाश पडला पाहिजे, किंवा तुमच्याबद्दल गाजावाजा झाला पाहिजे. That is called as your marketing, branding and advertising. Okay, मग उद्योजकांनी हे नेहमी करत राहिलं पाहिजे. उद्योजक झोपला ना तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये हेच असलं पाहिजे की मी माझ्या कस्टमरला काय चांगलं देऊ शकतो, मी कस्टमरला नवीन काय देऊ शकतो, मी कस्टमरला व्हॅल्यू ॲडेड काय देऊ शकतो. माझ्याकडे एक केस आली, तुम्हाला हसायला येईल ती केस सांगितल्यानंतर. एक वडापाववाला उद्योजक माझ्याकडे आलता आणि मला माझा सेल वाढत नाही, सेल वाढत नाही, काय कारण असेल तुम्ही सांगा. मी त्याची फी घेतली बरं का, कारण फी न घेता सांगितलं ना त्याला पटत नाही ते.
पटत नाही. बरोबर आहे.
तर तो म्हणतोय नाही, व्हेरी लाईटली घ्यायला पाहिजे. फी घेतली ना की ते बरोबर फॉलो करतात. तर त्याचा तो वडापावचा बिझनेस होता आणि का ग्रो होत नाही म्हणून मी ते बघायला वगैरे गेलो. तर मी त्याला सांगितलं की मी उद्या तुझ्या व्हिजिट करणार आहे, पण त्याला टाईम सांगितला नाही. हां, मी म्हणलं मला कारण ग्राउंड रियालिटी चेक करायची होती की माझ्यासमोर त्याला न सांगता काय घडतंय ते माझी
हां हां, बरोबर.
काय करतोय?
फीडबॅक असणार आहे. मग मी तिथे गेलो, गाडी लांबच लावली मी, कारण गाडी आल्यावर पण अंदाज येतो की सर आले म्हणून, आणि माझी गाडी लगेच ओळखता येते कुठेही. विशेष म्हणजे माझ्या गाडीला टोल कुठंच नाही,
अच्छा.
म्हणजे ती गाडी बघितल्याबरोबर ते टोल नाक्यावाल्या पोरांना कळतं. म्हणजे रिस्पेक्ट काय, माझ्याकडे काय लालबत्ती आहे वगैरे असं काही नाही, पण त्यांना ते कळतो सेन्स की ही समथिंग समबडी. तर मी ऑब्झर्व केलं तर त्याचा वडापावचा सेल काय होत नव्हता. तर तो काय करायचा, ते वडापाववर मिरची देतात ना लोक, तर कुणी वडापावची एक्स्ट्रा मिरची मागितली की ह्याला मिरची लागायची, नुसती मिरची म्हणजे मिरची लागायची.
अच्छा.
हम्म.
आणि त्याच्यावरनं बऱ्याचशा कस्टमरवर त्याचं तू तू मैं व्हायचं आणि त्याच्यातून रेप्युटेशन त्याची खराब व्हायला लागली.
हो.
आम्ही हे सगळं बघितलं एक अर्धा पाऊण तास आणि त्याच्यानंतर त्याला जाऊन भेटलो वगैरे आणि म्हणलं तुझा धंदा वाढू शकतो, फक्त तू मिरचीचा विषय सोडून दे.
हां.
तू म्हणजे काय खाऊन खाऊन किती खाणार आहे, एक खाईल, दोन खाईल, तीन खाईल.
2 खाईल, 3 खाईल.
मग मी त्याला सांगितलं की आतापासून कोणी तुझ्याकडे वडापावला आला ना तर तू उलटं त्याला सांगायचं, उलटं बोर्ड लावायचं की मिरची will be given extra without any charges.
extra. हां.
तुम्हाला मिरची एक्स्ट्रा मिळेल, त्याचे एक्स्ट्रा पैसे लागणार नाहीत. आणि मग त्याचा सेल चांगला वाढायला लागला. आता तो चांगला करोडोमध्ये छापतोय बरं का. म्हणजे गोष्ट किती होती की तू 10 रुपयाचा वडापाव विकतोय, पण एक 50 पैशाची किंवा 50 पैसे पण लागणार नाहीत आणि सगळेच मिरची खात नाहीत, बरोबर.
नाही.
एखादाच असतो याला तिखट खावं लागतंय, पण तो एक कस्टमर ज्यावेळी मचमच करतो दुकानावर तर तो तुमचं सगळं
स्पॉईल करतो.
स्पॉईल करतो.
स्पॉईल करतो. त्यामुळे असं स्पॉईल होणार नाही याची आपण छोटीशी काळजी घ्यायची. ते मिरचीवर आहे. असे छोट्या छोट्या गोष्टी असतात उद्योग. मी चालता चालताच असं सांगत असतो आणि त्याच्यातून आपले मराठी माणसांना खूप चांगले फायदे होतात. अगदी आमची मुलं जी आहेत ना ती अंड्यापासून चहापासून एवढे छोटे छोटे वस्तू विकतात आणि आज खूप चांगल्यापैकी त्यांचे व्यवसाय आहेत. आणि विशेष म्हणजे ते व्यावसायिक झाले याचा फायदा झाला की त्यांची लग्न झाली पाहिजे.
हो.
कारण जगातील कोणत्याही मुलीच्या आईवडिलाला बाकी काही कळेल की नाही मला सांगता येत नाही, पण त्यांना एक मात्र कळतं की होणाऱ्या जावयाला एका प्रश्नात ते उडवतात की what is your source of income, how much is your income. आणि मग आपली मुलं, मराठी मुलं काय होतात ते म्हणजे जातात चार पाच स्थळं बघून होतात, पण प्रत्येक ठिकाणी एकच कॉमन प्रश्न की मुलगा काय करतो आणि बॅलन्स शीट बघतात बरं का आपले लोक. आता हे जे बाकीचे कम्युनिटी आहेत ना, गुजराती, पंजाबी, मारवाडी, सिंधी, हे लोक उद्योग करते म्हणले की पहिले त्या मुलाला आधार देतात, चल तू कर पुढे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
सब आएंगे, एक बार घुमा तुम लोग सब रह गए थे ना?
पण आपल्या मराठी माणसांसाठी थोडासा हा नवीन विषय आहे, म्हणून आम्ही बऱ्याच ठिकाणी आपल्या म्हणजे मुलांची लग्न मॅडम मी ठरवलेत की त्याचे मुलीचे जे आईवडील येतात ना ते कन्फ्यूज असतात की ह्याला हे चहावाल्याला पोरगी द्यायची कसं होईल वगैरे. इथे खालीच एक चहावाला आहे, त्याचं लग्न मी ठरवून दिलं तो ना ते आरोग्यम ग्रीन टी, तर त्याचे होणारे सासरे आहेत ना ते कन्फ्यूज होते की मुलगी द्यायची की नाही. मी त्यांना सांगितलं, अहो एखादा क्लास 2 ऑफिसर जेवढं कमवत असेल ना 12 तास काम करून, म्हणलं हे 4 तासात पोरगा कमवतो आणि मी त्याची गॅरंटी घेतो. मी त्यांना विचारलं की तुम्ही कोणत्या कंपनीत काम करता, त्यांनी मला सांगितलं श्रीराम श्रीम इलेक्ट्रिक म्हणून काहीतरी आहे जयसिंगपूरला. म्हणजे तुमचे मालक जगदाळे आहेत का, तुमचं 1200 कोटीचा टर्नओव्हर आहे का, तुमच्या कंपनीत 1000 लोक आहेत का, बरोबर, अशी सगळी त्याला ओळख सांगली. तो म्हणला आमच्या साहेबांना ओळखता का, म्हणलं ओळखता काय, थांब डायल करतोय फोन. आणि त्याला फोन लावून दिला. म्हणलं जगदाळे साहेब, मग तो म्हणला साहेब, साहेब तुमचे मित्र आहेत का, म्हणलं सुपारी फोडायची, विषय क्लोज करूया. तर असं सामाजिक अभिसरण पण उद्योगातून होत असतं. उद्योग म्हणजे सर्वांगीण प्रगती आहे. म्हणून मराठी माणसांनी छोटा मोठा काय असेल तो, आणि लाजायच नाही बरं का. काय होतं आपल्यालाच आपल्या धंद्याची लाज वाटते, मग तो प्रॉफिटमध्ये येत नाही. आपण काही विकू, धागा विकू, पण तो धागा एवढा लांब विकू की अख्ख्या जगाची प्रदक्षिणा होते.